सर, आज उद्योग विभागाची राष्ट्रवादीची बैठक पार पडली. नेमका कुठल्या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाली?
आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार श्री अजितदादा पवारसाहेब आणि प्रदेशाध्यक्ष खासदार श्री सुनीलरावजी तटकरे साहेब यांनी सदस्य जोडणीच्या संदर्भात सभासद नोंदणी संदर्भात आम्हाला जे धोरण दिलेलं आहे त्या संदर्भात या ठिकाणी आढावा बैठक घेतली होती.
हं, हं,
त्याचबरोबर आमच्या उद्योग विभागाचे जे पुणे शहर असतील किंवा ग्रामीण भागातील पदाधिकारी यांच्यासोबत एक आढावा बैठक घेतली. परत त्याबरोबर काही लोकांच्या नियुक्तीबाबत आजच्या या ठिकाणी पुण्यामध्ये बैठक आयोजित केली होती.
हं. आता सदस्य नोंदणीच्या बाबत उद्योग विभाग कशा पद्धतीने भूमिका बजावणार?
आम्ही स्थानिक लेवलला जे आमचे ह्या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष जे आहेत, मग समजा मानकर साहेब असेल, गारटकर साहेब आहेत, यांच्या माध्यमातून आमचे उद्योग विभागातले जे सदस्य आहेत किंवा जे आमचे व्यापारी लोक आहेत किंवा जे उद्योजक आहेत, या लोकांना जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीशी सभासद म्हणून जोडून त्यांना आमच्या पक्षामध्ये सक्रिय करून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
हं, हं.
उद्योग विभाग
सर, याशिवाय आता भाजपचं पण झालं आणि आता राष्ट्रवादीनं पण सुरू केलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दृष्टीनं ही जी सदस्य नोंदणी आहे तर ती अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. तर तुम्ही काय विशेष काय असा उपक्रम राबवणार आहे, काय करणार आहे?
सदस्य नोंदणीचा उद्देश असा आहे की आता ज्या आपण जे बोलला त्याप्रमाणे जिल्हा परिषद असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, या ठिकाणी जाण्यासाठी आणि लोकांच्या जोडण्यासाठी एक सदस्य जी मोहीम आहे ते आम्हाला फायदेशीर ठरणार आहे की जेणेकरून पक्षाचे जे ध्येय धोरण असेल तेही आम्हाला लोकांना समजावून सांगून पक्षाशी कसं जास्तीत जास्त लोक आमचे जोडले जातील, हा उपक्रम आम्हाला यशस्वीरित्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला त्याचा फायदा होणार आहे.
हं, हं.
त्याचा
सर, थोडासा वेगळा प्रश्न आहे. शेतकऱ्यांना सध्या बँका कर्ज देत नसल्याचं चित्र आहे आणि मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांमध्ये यामुळं नाराजी वाढते आणि अडचणी वाढत चाललेल्या आहेत. तर याबाबत तुमच्यापर्यंत काही तक्रारी आलेल्या आहेत का? आणि जर आल्या असतील तर दादांशी तुम्ही बोलणार आहात का?
जे आमच्याकडे शेतकऱ्यांच्या बाबतीत बी आलेले आहेत आणि काही उद्योजकचे छोटे छोटे उद्योजक असतात, महिला बचत गट आहेत, यांच्याही आमच्याकडे बऱ्याचशा तक्रारी आलेल्या आहेत की maharashtra शासनाचं ध्येय धोरण चांगलं आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचं ध्येय धोरण चांगलं आहे की रोजगार वाढला पाहिजे म्हणून, परंतु बँकेचे जे धोरण आहे की बँक जे आमच्याकडे हमी मागितल्या जाते किंवा मॉर्गेज मागितले जाते.
हं, हं,
आज उदाहरण द्यायचं झालं तर पंतप्रधान मुद्रा योजना जी केंद्र शासनाची योजना आहे किंवा मुख्यमंत्री रोजगार योजना आहे, ह्याच्यामध्ये 20 लाख रुपयेपर्यंत त्यांनी आम्हाला योजनेला कर्ज देतात त्या ठिकाणी, परंतु बँका हे देत नाहीत कारण त्याचं मॉर्गेज मागितलं जातं किंवा त्याच्याबाबत हमी मागितली जाते.
हं,
आणि शासनाचं धोरण आहे की कुठलंही तारण न घेता कर्ज द्यावं, परंतु बँकेवरती कोणाचाही कंट्रोल नसल्यामुळं आम्हाला सर्वसामान्य लोकांना किंवा तरुण लोक असतील किंवा महिला बचत गट असतील, शेतकरी असतील, हे कर्जापासून वंचित राहतात त्यासाठी, कारण मॉर्गेज तेवढी देण्यासाठी त्यांची कॅपॅसिटी नसते आणि त्यांना कर्ज न मिळाल्यामुळं त्याचं दुसरा नुकसान असं होतं की त्यांना जे काही डेव्हलपमेंट करायचे असतील, नवीन काही ॲग्रिकल्चरमध्ये डेव्हलपमेंट करायची असतील तर त्याच्यापासून ते लोक वंचित राहतात.
हं, हं,
तर आम्ही याबाबत आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री जे आहेत आमचे अर्थ खातं त्यांच्याकडे आहेत, याबाबत आम्ही आता maharashtra शासनानं जे बजेट झालं त्यानंतर आता अजून औद्योगिक धोरण आपलं अजून जाहीर केलेलं नाही आहे. तर या धोरणामध्ये आम्ही ते प्रश्न मांडण्याचा आम्ही प्रयत्न अजितदादांच्याकडे करणार आहे. जसं आता केंद्र शासनाच्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जे तरुण रोजगार असते, तरुण लोकांना रोजगाराच्या संदर्भात असतील, महिलांना सक्षम करण्यासाठी 2 कोटी रुपये त्यांनी जाहीर केलेले आहेत. त्याच पद्धतीने आम्ही maharashtra शासनाकडूनही तशी योजना राबवण्याबाबत आम्ही जास्तीत जास्त तरुण कसे स्वयंभू होतील यासाठी आम्ही जिल्हा उद्योग केंद्र, कौशल्य विकास योजना आणि आम्ही औद्योगिक विभाग याच्या वतीनं आम्ही कॉलेजमधून महाविद्यालयाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी शिबिरे घेणार आणि त्यासाठी काही लागलं तर प्रशिक्षणाचे नियोजन करणार आणि जास्तीत जास्त तरुण आणि महिलांना कसं सक्षम करता येईल, त्यांना कसं रोजगारामध्ये आणता येईल, ते कसे मॅन्युफॅक्चरर होतील, उद्योजक कसे बनतील यासाठी आम्ही विशेष प्रयत्न करणार.
ओके. CSRमध्ये सर कशा पद्धतीनं कारभार चाललाय, काय नेमकं घडतंय CSR ॲक्टिव्हिटीजमध्ये?
मी याबाबत केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की जे उद्योजक आहेत त्यांना जे 2% CSR जे हे करावा लागतो इन्कम टॅक्समधून, त्याचा गैरवापर जास्त होतो. कारण काय व्हायला लागलं आहे की त्याच्यामध्ये CSRच्या जी रक्कम आहे ते स्वतःचंच एक ट्रस्ट, चॅरिटेबल ट्रस्ट करतात आणि त्या ट्रस्टच्या माध्यमातून आपण काहीतरी खर्च सोशल वर्क करायला दाखवलं जातं आहे. ह्याच्यामुळे की निव्वळ शासनाची फसवणुकी होत्या. तर याच्यामध्ये माझं म्हणणं असं आहे की हे 2% CSR आहे यामध्ये 1% त्यांनी त्यांच्या ट्रस्टला वापरावा, 1% जे CSR आहे जे लघुउद्योजक आहेत ज्यांना आपण सबसिडी देऊ शकत नाही परंतु जे जॉबवरती काम करतात तर त्यांच्यासाठी शासनानं हा 1% जर निधी त्या लोकांना जर दिला तर अनेक जे जॉबवर करणारे जे उद्योजक आहेत त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि त्यांना जास्तीत जास्त त्यांना काम करण्याची त्यांना संधी बी प्राप्त, त्यांना त्यांना एक प्रकारचं मदत होणार. त्याचबरोबर जे आज पुणे शहर असेल किंवा पुणे ग्रामीण भाग आहे, आज पुणे ग्रामीणमध्ये PMRDAचा विषय येतो आहे, त्यामुळे पुण्याच्या 50 किलोमीटरच्या आसपास आज नवीन उद्योग उभा राहू शकत नाही. तर आमची शासनाला एक विनंती आहे maharashtra शासनाला की पूर्ण देशात कुठेही झोन पद्धत नाही, इंडस्ट्री झोन नाही आहे. आपल्या फक्त maharashtra मध्ये आहे की A zone, B zone, C zone, D zone. तर जर आता आपण कॅपिटल सबसिडी जर देत नसेल तर हा झोन जो प्रकार आहे हा पूर्णपणे रद्द करावा, अशी एक आमची नवीन मागणी शासनाकडे आहे त्याच्यामध्ये.